आज आपण एक मजेदार खेळ खेळणार आहोत. कोणता खेळ? मी काही वाक्य वाचणार आणि तुला सांगायचं ते सत्य आहे की असत्य. तयार आहेस का? हो. ठीक आहे. पहिलं वाक्य, आकाशात पाणी आहे. नाही, हे असत्य आहे. बरोबर. आकाशात पाणी नसतं, पण ढगामध्ये पाणी असतं. पुढचं वाक्य, पक्षी उडू शकतात. हो, हे सत्य आहे. अरे वा, अगदी बरोबर. पक्ष्यांना पंख असतात, त्यामुळे ते उडू शकतात. आता बघूया. गाडी जमिनीवर धावते. हो, हे सत्य आहे. शाब्बास. गाड्या रस्त्यावर किंवा रेल्वे ट्रॅकामध्ये धावतात. शेवटचं वाक्य, पाणी जाड आणि वजनदार आहे. नाही, हे असत्य आहे. पाणी हलकं आणि वाहतं. अरे वा, अगदी योग्य उत्तर. छान, तू खूप हुशारीने उत्तर दिलीस. या खेळामुळे तुला सत्य आणि असत्य ओळखायला शिकता येईल. मला खूप मज्जा आली. पुन्हा खेळूया.